आपण या जिल्हा परिषद गटातल्या सर्व गावातल्या प्रमुख सहकाऱ्यांची एक विचार विनिमय सभा या ठिकाणी बोलवली आणि याचा उद्देश असा की या विचार विनिमयाच्या संबंधानं आपण प्रत्येकाने आपापल्या भागात, गावात कोणत्या मुद्दे लोकांपुढे समक्ष भेटून चर्चेमध्ये गावीस माणसं बसलेले असतात की आतापर्यंत 5 वर्षातली देशातली परिस्थिती हे आपण सांगायची आहे. फक्त जाहीर सभेतल्या मोठ्या सभेतल्या भाषणानंच हे प्रबोधन होतं किंवा लोकांच्या लक्षात येतं असं नाही. तुम्ही जितकं प्रत्येकाने मनोमन ठरवलं पाहिजे की किमान 50 लोकांना माझी राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची भूमिका, राहुल गांधींची असो, पवार साहेबांची असो, ही समजून सांगितलं पाहिजे. आणि ते सांगताना मागच्या 5 वर्षाच्या कारभाराचे दाखला आपण दिला पाहिजे. आणि फोटो इथनं काढू नको, तिकडून काढ. मारण्याची आज वेळ आलेली आहे लोकांना, कारण काहीतरी घोषणा करायच्या, जे जवानांचं काम आहे मिलिटरीतल्या, त्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न राजकारण्यांनी आतापर्यंत कधी केला नाही, तो सुरू झालेला आहे सध्या. तर तुम्ही 5 वर्षापूर्वी दिलेली आश्वासन आणि 5 वर्षात त्यातल्या किती सांगितलेल्या गोष्टी अस्तित्वात आल्या हे सुद्धा आपण लोकांना विचारलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. लोकांना समजलंय काय झालंय काय नाही आहे, मागच्या निवडणुकीत कशी आपण लोकसभेला मागच्या चूक केलेली आहे आणि ती चूक आता सुधारण्याची ही शेवटची संधी आहे.
पंतप्रधानांची आत्ताची भाषणं जर आपण टीव्हीवर वगैरे पाहतो, ऐकतो, मूळ मुद्द्याला बगल देऊन खोटं ते रेटून आणि दमदाटीची भाषा ही सुरू केलेली आहे की जे आतापर्यंत या देशात कुठल्याच पंतप्रधानांनी निवडणुकीच्या काळात केलेली नाही. निवडणूक लोकसभेची आणि कुणाच्या कुटुंबात भांडण आहे नाही आहे हे काय जाहीर सभेतला विषय नाही. कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत ही असलीच भाषणं करण्याची पद्धत सध्या सुरू झाली आहे. आणि पण मूळ मुद्द्याचं काय झालं? तुम्ही किती आश्वासनं दिली, त्यातली काय पाळली, किती पाळली, किती टक्के पाळली, ते कुणीच आता सांगायला तयार. आणि त्यांनी हे सगळं दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू केला. ना रोजगार निर्मिती आहे, ना दुप्पट उत्पन्न आहे, ना अडचणीतल्या शेतकरी शेतमजुरांना, गोरगरिबांना, दलितांना, कुठल्याच वर्गात गावापासून जिल्ह्यापर्यंतचे छोटे व्यापारी, लहान लहान उद्योग करून जगणारी माणसं, त्या कोणालाच या 5 वर्षात त्यांनी सांगितलेल्या गोष्टी करून कधीही त्यांच्या अडचणी सोडवलेल्या नाही. हे मुद्दे आपण सांगितले. इथं आगळगावच्या वतीनं सांगितलं, खरं आहे ते, कधीच आपण मतात कमी पडलो नाही. हाच आदर्श आता आलेल्या सर्व गावातल्या नेत्यांनी आणि सहकार्यांनी घ्यावा ही विनंती करण्यासाठी खरं तर मी उभा आहे. आपण बारमाही लोकांची कामं करतो. मागच्या त्याच्या आधी 2 वर्षापूर्वी दुष्काळी परिस्थिती होती, त्यावेळेस सुद्धा जे सत्ताधारी पक्षात आहे त्यांच्याकडनं कुठलंही काम झालं नाही. आपण त्यासाठी नाही ह्या दुष्काळाच्या ह्याच्यावर आपण अध्यक्ष काशी सरांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन केलं. मी स्वतः अधिकाऱ्याच्या, शेतकी अधिकाऱ्यांच्या मिटिंग घेतल्या. ज्या मंडळात एखाद्या गावात जिथं आता आगळगाव, इथंच नेमका 4 किलोमीटर मध्ये पाऊस पडला आणि त्याच्या पलीकडे उंबरग्यात नव्हता, इकडे बाबळगावात नाही, इकडे चाऱ्यापर्यंत कुठंच नाही. पण तिथला पंचनामा करायला लागल्यावर मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं की तुमच्या ऑफिस बंद करून टाकू तुम्ही जर असा चावटपणा करायला लागला. आणि शेजारच्या गावातला सुद्धा आगळगाव सहित हा पीक पंचनामा करायला लावला. त्यावेळेस खरी वस्तुस्थिती डोळ्यापुढे आली. हे करायला लावलं, पण जे शासनानं द्यायचं असतं ते किती प्रमाणात आलं, काय मिळालं दुष्काळाचं मागचं अनुदान? हे दुष्काळ सोडाच, 2 वर्षापूर्वी पडलेला त्याच नाही. या वेळेस आपण एवढं प्रयत्न करतोय, अजून आलेलं आहे का नाही मला तर माहित नाही, येईल असं बी काही वाटत नाही. याच्या उलट मनमोहन सिंग पवार साहेबांच्या सरकारमध्ये शेतकरी आणि शेतमजूर आणि ग्रामीण अर्थव्यवस्था डोळ्यापुढे ठेवून त्यांनी काम केलेलं होतं. आणि अडचणीत आलेल्या कुठल्याही घटक असो, कुठलाही समाजातला घटक असो, त्याच्या अडचणीला धावून जाऊन मदत करण्याचं काम केलं. ते ह्यांनी 5 वर्षात केलं नाही. घोषणांचा पाऊस आहे, योजनांचा पाऊस आहे, पण मदती म्हणलं तर हात आखडत नाही. हे तुम्ही पाहिलेलं आहे आणि हेच तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपण नुसत्या नेते मंडळीच्या सभेवर वगैरे अवलंबून राहू नका. आता इथं जवळपास या जिल्हा परिषद गटातली सगळी काम करणारी माणसं आलेली आहेत. तर आपण बरेच वेळा असं असतं की ह्या लोकसभेची निवडणूक आहे, लोकांना माहितीच असतं, लोक करतच असतात, असं म्हणून नुसतं आपण एका ठिकाणी 5-25 जणांपुरतच ही मर्यादित चर्चा असते.
जसं पांडे चौकातल्या हॉटेलात असतील, ST स्टँडवरच्या हॉटेलात असतील, तसे आपण गावात कुठेतरी बसून पाहतो. त्यामुळे तुमच्यावर तुम्ही ज्याची कामं करता वेळोवेळी त्या मतदारापर्यंत आपण जातच नाही, त्याला गृहीत धरतो की आमच्या हातात कुठला झेंडा आहे की त्यांनी तिकडे यावं, तसं नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येक गावातल्या सहकार्यांनी त्या गावातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. जेवढे वार्ड आहेत, तिथं आगळगावात किती वार्ड आहेत उदाहरण, 4 मोठे वार्ड, त्या 4 वार्डाच्या 4 टीम करा, सर्वसमावेशक. आणि सकाळच्या मध्ये लोक काम उद्योगाला जायच्या आधी 1 तास 1.5 तास प्रत्येक घराचा उंबरा जरा ओलांडून, संध्याकाळी माणसं घरी उद्योगात आलेले असतात, त्याही वेळेत जावा, त्यासाठी 1-2 तास. आज तारीख आहे 4, मतदान आहे 11, पण कारखाना काय फार मोठी गर्दी घेऊन प्रत्येकाच्या घरी जावं त्यालाही अडचण असते, एवढे आल्यावर आता कुठे चहा पाणी करा. नेहमीच्या आपण संबंधातले जे काम करणारे आहेत, तरुण मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, तब्येतीप्रमाणे झेपेल असं. तसं तर कुणी आता अजून वयस्कर झालं असं मला तर काय वाटत नाही. काही काही माणसं आव म्हणतात, आता काय होतं काय आमच्या, आणि विचारलं वय किती, 50-55. अरे म्हणलं माझं 70 आहे, मी अजून जोमानं फिरतोय. पवारसाहेब 80च्या घरात आहेत. असाध्य अशा रोगाला तोंड देऊन आजही माणूस पायाला भिगरी लावून महाराष्ट्रात देशात फिरतो. आपण फक्त वार्डात फिरायचं. त्याच्यामुळे जरा तरुण मंडळीला पण त्याच्यात वाव द्या. त्यांची नेहमी तक्रार असते, त्यांची ही 7-8 जण फिरते, तसं करू नका.
त्या बाबतीत लक्ष राहावं. एवढं जर एक 18 तारखेपर्यंत 2-3 तास जर आपले काढले आपण तर लोकांना या 5 वर्षात त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा पुरेपूर समजून आपण न्यायानिमित्तानं काढू शकतो की कसं झालं. एकतर बाजार बुणग्यांना बी शोभत नाही, छत्रपतीचा वंशज आहे त्याला कसं करणं शोभत. आलं का काही वरणच काही नाही दिलं तर खाली काय येणार? अशा कितीतरी योजना आहे. आम्हाला सांगितलं की आमदार एक आमदाराने 2-2 गावं दत्तक घ्या. आम्ही एका कुठलं गाव घेतलं पहिल्यांदा म्हणलं 2च्या ऐवजी एकच घेऊ, गौड गाव घ्या म्हणून कोपऱ्यात आहे. आम्हाला 2 वर्षांनी म्हणायला लागली तो 50% निधी ह्या योजनासाठी आमदार कोट्यात द्या, बाकीच्यांनी काय गाड्या टीका करा ना म्हणलं. 50% एका गावाला आमदार कोठा द्या. आपल्याला वाटलं वेगळा निधी, काही सुद्धा आला नाही. नुसते आराखडे नकाशे याच्याशिवाय काही नाही. दत्तक नाही. स्मार्ट सिटी, काय स्मार्ट सिटी? ते सोलापूरला आपला ते कुठला रंगभवन चौक, त्यालाच काहीतरी समोर आपलं ते डिजिटल, काय डिजिटल म्हणायचे, ते स्क्रीन लावले, जरा हात हिरवळ केलेली, एकच चौक झाली स्मार्ट सिटी सोलापूर. अरे गल्ली पोळ्यात काय झाले? रस्त्यांना निधी नाही, पिण्याच्या पाण्याच्या. मी मंत्री असताना माझ्या तालुक्यात 97 योजना मंजूर केल्या. अख्ख्या महाराष्ट्रात 3500 योजना मंजूर करून मार्गी लावल्या. यांच्या 5 वर्षात पहिली 2 वर्ष तर काहीच नाही, तिसऱ्या वर्षी अख्ख्या जिल्ह्यात 25, 45, 50 अशा योजना अख्ख्या जिल्ह्यात, एकट्या तालुक्यात 97 आणि यांच्या कार्यकाळात जिल्ह्यात 95 सुद्धा आल्या नाही. ही परिस्थिती आहे. त्यांचं सगळं लक्ष हे शहरी भागाकडे आहे. मोठी महानगर, त्याच्यात बार्शी सोलापूर सुद्धा येत नाही.
मोदी साहेब सोलापूरला आले, म्हणले खातमागावर काय, यंत्रमागावर काय कापड आहे, मिलिटरीला घेऊन टाकू म्हणले. एक वारभर सुद्धा कापड गेलं नाही. ही मुद्दे मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही घे आपापल्या नुसतं शेजाऱ्याला सांगून नाही, अख्खा गाव म्हणजे आपलं शेजारी समजून सगळ्यांनी केलं पाहिजे. जरा अंग झटकलं पाहिजे. अण्णा कुठे गेले मेरगाने अण्णा, जरा वेळेवर येत जावं.